कौल सामान्य जनतेचा या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण अनेक लोकांच्या समस्या जाणून घेतल्या, त्यांच्या मनातला कौल जाणून घेतल्या आपल्या कौल सामान्य जनतेच्या या कार्यक्रमातून. तर आत्ता आपण आहोत santacruz पूर्वमधल्या शिवाजीनगरमध्ये. जाणून घेऊया इथल्या लोकांच्या मनात काय कौल आहे. तर सध्या आपण आहोत शिवाजीनगरमधल्या डायमंड क्लब परिसरामध्ये. तर जाणून घेऊया इथल्या लोकांच्या काय समस्या आहेत. काय सांगाल तुम्ही, का कोणतं सरकार यावं, काँग्रेस की भाजप?
सध्या तर मला कोणतंच सरकार नको आहे, कारण का कोणी आमच्यासाठी काही करत नाहीत. फक्त निवडून येण्यापुरते बोलतात, बाकी काही बोलत नाहीत. नंतर आम्हाला कोण विचारतही नाही निवडून आल्यानंतर. आमच्या इथे खूप प्रॉब्लेम आहेत. आता आम्ही चाळीमध्ये राहतोय तर आमचे खूप प्रॉब्लेम आहेत. टॉयलेटचे प्रॉब्लेम आहेत, पाण्याचे प्रॉब्लेम आहेत. पाणी भरल्यानंतर ॲक्च्युली कोण विचारायला पण येत नाही, साधे नगरसेवक पण विचारायला येत नाही. मग आम्ही काय करायचं?
पण असं का, म्हणजे सरकारच नको कोणतं?
काय येऊन फायदा काय? सरकार कोणाचे स्वतःचं भलं करतात, आमचं नाही करत आहेत. गोरगरीब मरते ना त्यांच्यामुळे. आता महागाई किती वाढले, आता मोदी निवडून आले, काय केलं आमचं? महागाई वाढवली, मुलांच्या फिया वाढवल्या, काय करणार आम्ही? नोटाबंदी केल्या, त्याच्यामध्ये किती लोकांचं नुकसान झालं. आता मी स्वतः पण, माझे मिस्टर बँकेमध्ये आहेत, बघितलं आम्ही प्रॉब्लेम किती लोकांचे झाले ते.
काय सांगाल तुम्ही?
तुमचं काय मध्ये बघा.
काय आता कुठलंही सरकार आलं पण तेच प्रॉब्लेमच. GST लावली आहे, मोदी आले तर.
का असं? कारण की आतापर्यंत सरकार निवडून आलेत आणि त्यांनी तुम्हाला दिलेली आश्वासन आतापर्यंत पूर्ण झाली नाही आहेत का?
नाहीच झाली आहेत, नाहीच झाली आहेत, काहीच झालं नाही. आमच्या इथे आता किती वर्ष हा प्रकल्प आमच्या बिल्डिंगचा रखडला आहे, पण कोणीच काही केलं नाही.
कोणता प्रकल्प?
बिल्डिंगचा आहे हा आमच्या इकडे एरियाचा.
म्हणजे काय आश्वासनं दिली होती त्यांनी?
आता काय हे आमच्या इथे आता बिल्डिंग बांधणार, एवढी जागा देणार, एवढे पैसे देणार, काहीच नाही आमच्या इथे आता अजूनपर्यंत काहीच झालं नाही आहे.
तुम्ही सांगा कोणतं सरकार?
आता बाकीच्यांनी जे सांगितलं तेच आम्ही सांगणार. आम्हाला कोणतंही सरकार नको. आमच्या समस्यांना आम्हीच तोंड देतो. आम्हाला कोणी उपाशी असलं तरी बघत नाही, जेवलं तरी बघत नाही. आमच्यापर्यंत गेलेली मदत कोणी आम्हाला कधी पोचत नाही. आमची घरं भरतात, आमच्या संडासचे प्रॉब्लेम, पाण्याचे प्रॉब्लेम, राहण्याचा पण प्रॉब्लेम आहे. आम्हाला धड राहायला घर पण नाही. 10 बाय 10ची झोपडी आहे, ती पाणी नाही भरतात. 3-3 4-4 दिवस घरातनं घाण पाणी राहतं संडासचं.
मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला आता, म्हणजे यावेळी तुम्ही मतदान करणार की बहिष्कार टाकणार तुम्ही?
नाही, करणार, मतदान करणार, तो आमचा हक्कच आहे ना, आम्ही तो करणार.
बरोबर, पण तुम्हाला मग राग आहे की दिलेली आश्वासनं पूर्ण होत नाही?
हा, तो राग आहे मनात आमच्या अजून.
बाकी काय ते तोच प्रॉब्लेम आहे. आम्ही आमचा हक्क सोडणार नाही आहे, फक्त एवढंच की आम्हाला त्यांनी काहीतरी मदत केली पाहिजे निवडून आल्यानंतर. आश्वासनं नुसती देऊ नका लोकांना, काहीतरी करून दाखवा, मग फायदा काय तुम्हाला निवडून देऊन आम्ही.
आणि मला हे विचारायचं होतं, म्हणजे लोकसभा निवडणुका हे आल्यानंतरच सरकार बोलतात किंवा मोदी बोलतात की आम्ही 15 लाख रुपये देऊ, हे तुम्हाला वाटतं कुठेतरी की निवडणुका आल्यानंतरच हे मुद्दे फक्त येतात?
हो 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 हो, तेवढ्यापुरतेच असतात, त्याच्यानंतर नाही. आता जो हे झालं म्हणजे आता प्रकल्प आलेला तेव्हासाठी आता कोणासाठी काय केलं, आता पूल पडला तिथे काय केलं, फक्त बोलले, काही कोणी नंतर विचारले नाही त्या लोकांना. त्यांना वाटत आम्ही बोललो, आम्ही केलं, नाही केलंय. त्या लोकांच्याही आमच्यापर्यंत आमचे पण नातेवाईक आहेत तिकडे, काही केलेलं नाही आहे त्यांनी, कुठे कोणी गेलेलं नाही.
बरोबर. आणि दुसरा असा प्रश्न की Shivsena आणि भाजप युती झाली तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
चांगलं आहे ना, युती झाली तर चालेल, आम्हाला तसं नाही, पण तुम्ही युती एकजूट व्हा आणि लोकांचे प्रॉब्लेम सोडवा, बाकी आमचं काहीच नाही. आम्ही मतदान तुम्हाला करणार, पण त्याची तुम्हाला लाज वाटली पाहिजे की तुम्हाला लोक निवडून देतात, मग तुम्ही काय करता. हा आता आमचा जनतेचा प्रश्न आहे. तुम्हाला आम्ही तुम्हाला निवडून देतोय ना, त्याची तुम्हाला लाज वाटली पाहिजे की आपण लोकांसाठी काहीतरी केलं पाहिजे. हा प्रश्न लोकांचा आहे. आता त्यांना आम्ही आता त्यांना लाज वाटायला लावतोय, एवढ्यापर्यंत आम्ही पोहोचलोय, कारण आमच्यासाठी त्यांनी काही केलेलं नाही आहे. खरोखर माझं तर हे मत आहे.
नंदे, प्रत्येक भागात तुम्ही एक राऊंड मारा, बघा तुम्ही काय चाललंय, गरीब जनता काय करते आणि काय. हा
आतापर्यंत कोणी इथे फिरकलेलं नाहीये.
नाही, कोणीच नाही,
मग तुम्हाला माहिती आहे म्हणजे ह्या वॉर्डमधून लोकसभा निवडणुकीसाठी कोण उभं राहिले?
कोण नाही, नाही माहिती आहे.
अजून तरी नाही माहिती आम्हाला, नाही माहिती, नाही माहिती अजून.
तुम्हाला नाही माहिती आहे.
5 ईयर से आज बिल्डिंग होएगा, 2 साल के बाद में बिल्डिंग होएगा, 15 दिन में बिल्डिंग होएगा, सिर्फ आश्वासन, आश्वासन सिवाय कोई बात नहीं है। एक टाइम अभी भी एक चल रहा है प्रोग्राम के बिल्डिंग बन जाएगा, हाँ इतना पैसा दिया जाएगा, ये दिया जाएगा, तो क्या है, कुछ भी करता नहीं है। खाली जो प्रमोट करने वाला है और जो अंदर आगे पड़ने वाला है वो उसका खाली खिस्सा भर जाता है। वो कॉन्ट्रैक्टर के पास जाता है, कॉन्ट्रैक्टर पैसा दे देगा, लो पैसा, हाँ, और वो केस एकदम दब जाता है। अभी भी ये लोग बोल रहा है कि हम लोग केस करने वाला है। अभी का जो प्रॉब्लम चल रहा है ना, 7.5 लाख रुपया देने का जो प्रॉब्लम चल रहा है, उसके बारे में बोलता है कि हम लोग सब लोग मिलकर केस करेगा। अभी केस करेगा, वो केस सुप्रीम में चलेगा, सुप्रीम कितना साल के बाद में केस का निकाल देगा। यहाँ हमारी उम्र का, मेरा 81 चलता है, ये काका का कितना चल रहा है मुझे मालूम नहीं है। 81 ईयर्स में मैं 55 ईयर्स से एक ही बात सुन रहा है कि 15 दिन में हो जाएगा, 15 दिन में नोटिस आ जाएगा, तुमको खाली घर खाली करना पड़ेगा। अरे खाली करना पड़ेगा, ये कुछ सिंग चना का दुकान है के निकाल दिया और चला गया, सिंग चना बेचने वाला है।
अभी आपकी मतलब राय क्या है, कौन सा सरकार आना चाहिए जो कि आपकी ये प्रॉब्लम्स हल कर?
सरकार बिना तो कोई भी राज चलने वाला नहीं। कोई भी सरकार आने दो, कांग्रेस आने दो, भाजपा आने दो, मार्क्सिस्ट आने दो, के Shivsena आने दो, कोई भी आने दो, सरकार तो मांगता ही है। अपना घर में जो बुढ़ा आदमी नहीं होएगा तो बच्चा का हालत क्या होता है, वो ठीक नहीं होता है।
जी वही बात कर रही हूँ, मीन्स आपको
उसके ऊपर अपना सर के ऊपर कुछ भी वजन तो होना चाहिए।
इसीलिए poonam mahajan को यहाँ पर तो कोई पहचानता नहीं है.
वो इलेक्शन में खड़ी है भाजपा का, भाजपा यूटी का, Shivsena का, तो आता ही नहीं है।
अरे कैसी पहचान, कभी आईच नहीं तो कैसे
वो आना चाहिए, नजीक है, 5 मिनट में कार में आई तो 5 मिनट में इधर आ सकती है कि भाई तुम लोग का क्या प्रॉब्लम है, क्या सॉल्व है, हमको बताओ। वो कभी भी नहीं आएगा, कोई भी नहीं। poonam mahajan का बात नहीं करता है, कि priya datt का बात नहीं करता है, हाँ, कि महादेश्वर का बात नहीं करता है। कोई भी इधर आने वाला नहीं है। जब भी आता है तभी ये लोग को हाथ जोड़ता है कि भाई हमको वोट दो, और जाने के बाद में हमको हाथ जोड़ना पड़ेगा कि भाई मेरे घर पे आओ, हाँ भाई मेरे घर पे आओ।
हो ऐसा ही अभी क्या
काय सांगाल तुम्ही, म्हणजे हे जे बोलतायत की कोणी फिरकत नाही,
बरोबर आहे,
बरोबर आहे, हे जे बोललेले आहेत ना ते बरोबर आहे. आमचंही तेच हे बोलणं आहे, कारण आमच्याकडे कोणीच लक्ष दिलेलं नाही.
100% बरोबर आहे.
आपण खातात मोकळे होतात. आत्तापर्यंत आमच्याकडे कोणी उमेदवार आलेला नाही आणि नंतर येणार घोषणा करत नको ते हे देऊ ते देऊ. आता पेपरला आला आहे 6,000 रुपये प्रत्येकाला देणार दरमहा दारिद्र्य रेषेखाली लोकांना. वर्षाचं
तुम्हाला वाटतं हे पूर्ण होईल?
होणारच नाही. कसं होणार? अरे आश्वासनं पूर्ण करत नाही तर पैशाचं वाटप करणार आहेत. खरं आहे हे.
तुम्हाला काय वाटतं, म्हणजे आत्ता तुम्ही गेल्या वेळी एका सरकारला निवडून दिलं, मग त्या ह्याच्यामध्ये बेरोजगारी कमी झाली आहे का?
हो झाले नाही, मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना नोकऱ्या आहेत कुठे? ज्यांना जसं पाहिजे शिक्षणा तशाच नोकऱ्या नाही आहेत मुलांना, मुलं घरी बसलेली आहेत.
मग येणाऱ्या सरकारकडून काय अपेक्षा करता?
आम्ही सरकारकडून हीच अपेक्षा करतो की त्यांनी आमच्या मुलांना नोकऱ्या लावाव्या. जे आमचे प्रॉब्लेम आता घराचे आहेत, पाण्याचे आहेत किंवा टॉयलेटचे आहेत, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करावेत. कारण आम्हाला पण आता चाळीत राहायला कंटाळा आला आहे.
अगं दरवर्षी येतात आणि टॉयलेटचाच प्रॉब्लेम सॉल्व्ह करून जातात आणि बाकी खाली टॉयलेटच, बाकीचं कोण करणार?
आम्हाला. <laughs>
घरात राहायचा खूप कंटाळा,
खाली टॉयलेटच साफ करून घ्यायचे. हा, टॉयलेटात झोपायचं जाऊन. हा, दरवर्षी पाणी भरते, एवढं सामान लाखाने लोकांचं सामान खराब होतं दरवर्षी. आता मे महिना आला का सगळं सामान गोळा करून वर माळावर टाकायला पाहिजे.
कोणता कोणता प्रॉब्लेम आहे नेमका तुम्हाला?
घराचा
आम्हाला पावसाच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे, टॉयलेटचा प्रॉब्लेम आहे आणि घरांचा पण.
आणि घराचा
आमचा आता एवढी वर्ष आम्ही घरासाठी वळवळतोय, घरं पाहिजे, घरं पाहिजे, ते घरांचा पण सत्यानाश करून ठेवलेला आहे इकडे.
सगळ्या बिल्डिंग झाल्या.
इथे सगळे मंत्री आणि संत्री आणि सगळे येऊन भरलेत.
तुमच्या मते तर सरकार कोणतंही असो पण ते चांगलं असो. मी विचारते नेता कसा असावा, एका वाक्यात असं सांगा सर्वांनी.
नेता सर्वसामान्य, सगळ्यांना ओळखून समजून घेणारा नेता असावा. गोरगरिबांची, हां, गोरगरिबांना समजणारा असावा. तोही शून्यातूनच वर आलेला आहे की तो असा मोठा नाही आहे, पण त्यांनी ती गोष्ट लोकांपर्यंत, आता तो मोठा झाला त्याने दुसऱ्याला तुच्छ देखू नये, त्यांना
समजून घ्यावेत, सर्वसामान्यांना समजून घ्यावेत. तुमच्या मते नेता कसा असावा?
त्यांनी लोकांचे प्रॉब्लेम आपलेच प्रॉब्लेम समजून सॉल्व करायला पाहिजे, असा नेता पाहिजे.
हां, माझ्या मते पण तेच आहे की त्यांनी सगळ्यांना समजून आणि ते आपल्या आचरणात आणून करावं, बस एवढं.
म्हणजे महिला सुरक्षित आहेत की नाहीत, तर मग कोणत्या सरकारमध्ये महिला सुरक्षित वाटतात तुम्हाला? आधी भाजप सरकारच्या की काँग्रेसमध्ये? महिला सुरक्षिततेच्या बद्दल काय सांगाल तुम्ही?
महिलांची सुरक्षा नाही आहे, नाही आहे.
कसं म्हणजे काय काय हेतूने बोलताय तुम्ही?
आता मुलींना किती प्रॉब्लेम येत आहेत. आता जे आपण चाललाय जो प्रॉब्लेम मुलींसाठी, कुठे मुलींवरती रेप होतोय काय काय, तर ते तसं नको आहे. त्यासाठी सरकार चांगलं पाहिजे आहे, सगळ्या मुलींकडनं न्याय चांगला झाला पाहिजे, असा माझा तरी मत आहे.
सगळं हे बरोबर. हां, बायकांचं पण ती लोक सेफ राहिली पाहिजे. बायका पोरी आम कॉलेजेस जातात, कॉलेज येईपर्यंत आईच्या याच्यात जीवात जीव नसतो. पोरं घरी येतात, कशी येतात काय नाही ते हे बाहेर सुरक्षित नाही आहेत पोरं आमची.
काय वाटतं कायद्यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल केला तर हे होईल?
आता त्याच्यावरती काहीतरी स्ट्रॉंग हे ठेवायला पाहिजे ना सरकारने. जो सरकार कोण येतो त्याने मुख्य. आता तो झाला गेलं, याचं झाला रेप झाला, तिला सोडून दिली तिकडे, त्याला नेऊन ठेवलं 2 दिवस, त्याला पण सोडला तिकडे. मेलं कोण? ते बिच्या पोरीचं लाईफ खराब झालं ना.
बरोबर, हे झाले मुंबईचे प्रॉब्लेम. पण अजून एक प्रॉब्लेम असा आहे, म्हणजे अजून काही समस्या अशा आहेत की शेतकऱ्यांच्या आत्महत्याचं प्रमाण, भाजपच्या काळात शेतकरी आत्महत्याचं प्रमाण कमी होतं की काँग्रेसच्या काळात?
काँग्रेसच्या कमी होतं, भाजपच्या काळात कमी होतं.
त्यांनी पाहिजे तेवढी मदत त्यांना केली असं तुम्हाला वाटतं?
केले केले हो, तेव्हा केले.
थोडं थोडं कर्जमाफ केलं आहे.
हो, कर्ज माफ झाले.
बोला.
हां, थोडं थोडं भाजपने कर्जमाफ केलं आहे आणि त्यांच्या समस्यांवर थोडं लक्ष दिलं आहे भाजपच्या ह्याच्यात, बाकी काँग्रेसच्या ह्याच्यात नाही झाला.
आता परत तोच प्रॉब्लेम चालू झाला त्यांचा.
परत शेतकरी आत्महत्या करतायत.
परत ते थोडे दिवस थोडे दिवस करतात बरं.
खेडूत लोग का कर्जा कभी माफ होने वाला नहीं है, जरा दूर से रखो, माफ होने वाला क्यों? कि साहूकार ने उसको पैसा दिया है, तो साहूकार का कर्जा पहला फिटाएगा कि बैंक का कर्जा भरेगा? ये अर्थशास्त्री ने बताया, मैं नहीं बोल रहा है। जो इंडिया का अर्थशास्त्री ने उसने बताया कि तुम 15 लाख रुपया दो, अभी 72,000 रुपीज़ उसने डिक्लेयर किया है राजीव गांधी ने।
हाँ, खाते में डालने वाले.
वो कौन सा खाते से लाएगा, कहाँ से लाएगा?
मोदी ने 15 लाख बोला, कहाँ से लाया?
और वही वही मैं बोल रही हूँ, मतलब ये अच्छा होता है?
वो एक बोलने की बात है। अपना घर में एक बच्चा रहेगा, दो बच्चा बोलेगा, एक बोलता है मेरे को नोटबुक मांगता है, एक बोलता है मेरे को स्लेट मांगता है, तो अपन क्या बोलता है, आश्वासन देता है, बेटा मैं तेरे को नोटबुक आज ला के देगा, उसको बोलेगा 2 दिन के बाद में लाएगा।
मैं वही बोल रही हूँ, मतलब ये अच्छा लग रहा है आपको कि इलेक्शन आने के टाइम आप ये बोलते हो?
वही गवर्नमेंट की हालत है। वो सब इलेक्शन आने का टाइम है, ये सब प्रॉब्लम है कि हम इतना देगा, हम वो देगा, हम ये देगा, वो क्या देगा, कहाँ से लाएगा? मैं हमारा घर में मेरा बेटे को पूरा पैसा नहीं दे सकता है। एक को आश्वासन देता है कल देगा, एक को बोला 2 दिन के बाद में लायक देगा। तो गवर्नमेंट कितना करोड़ का बस्ती है, बॉम्बे का 125 करोड़ का बस्ती है, हाँ, उसमें 50,000 पुलिस कैसा मेंटेन करेगा, कहाँ से मेंटेन करेगा?
अभी राहुल गांधी ने कहा है कि गरीबी हटाओ, ये योजना लाए, तो ये कामयाब होगा लगता है आपको?
नहीं होएगा, कभी नहीं होगा, मोदी नहीं होगा
या बस सरकार आने के लिए राहुल गांधी ने, या बस सरकार आने के लिए ये आश्वासन?
है। हाँ, खाली ससुर, मैं बोला ना, घर में हमारे बच्चे को आश्वासन ही देता है कि बेटा मैं कल स्लेट तुमको ला के देगा, और बेटी को बोलेगा मैं परसों दिन तुमको नोटबुक ला के देगा, मेरा फाइनेंस बराबर नहीं है। ऐसा ही गवर्नमेंट का चक्कर चलता है और वो चक्कर में हमारा पूरा ब्रह्मांड, ब्रह्मांड समझते हैं ना, पूरा ब्रह्मांड वो चक्कर में घूम रहा है।
बेरोजगारी आली, बस मुलींच्या संरक्षणाचं आलं, वाढती महागाई, त्या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
आता बघा, आमच्या बायकांच्या समस्या म्हणजे आता भाजी घ्यायला गेलो साधी, ती पण आता किती महाग झाली आहे. सगळ्या कुठल्या पण भाज्या जा, फ्लावर 25 रुपये पाव किलो, 20 रुपये पाव किलो, कुठली पण गोष्ट घ्यायला जा, महागाई काही कमीच झाली नाही, उलट वाढतच चालली आहे.
म्हणजे मोदी सरकारच्या काळामध्ये महागाई काही कमी झालेली नाहीये.
नाही झाली आहे, मधीच कमी पण करतात, मधीच वाढवतात पण मग दुपटीने.
काय बदल व्हायला पाहिजे, कोणत्या सरकारकडून बदल होऊ शकतो हे सांगा.
सरकार कुठचं पण आतापर्यंत आलं ना तरी त्याने आतापर्यंत
पण आतापर्यंत तुम्ही मतदान केलंय, तुम्हाला माहिती असेल की मी काँग्रेसला केलं तर हे बदल झाले होते, भाजपला केलं तर हे झालं होतं.
त्यांनी काहीच केलं नाही आमच्यासाठी. आता भाजपला पण केलं, पण त्यांनीसुद्धा काय केलं नाही. फक्त आता आश्वासनं देत आहेत, नोकऱ्या देणार,
काय वाटतं येणारं सरकार कसं असावं, काय मागण्या तुमच्या पूर्ण कराव्यात म्हणजे
सरकार असावं चांगलं, पण ते त्यांनी करणारे पाहिजे ना. आतापर्यंत काय Shivsena काहीतरी करते ते नाही, असं नाही. आमच्या एरियात कुठे पाणी भरलं काय झालं, फक्त
मदत पोचते?
Shivsena येऊन थोडंफार हातभार लावते, बाकी कुठल्याही पार्टीचा कोण येत नाही इकडे.
येणारं सरकार कसं असावं?
येणाऱ्या सरकारने आमची आश्वासनं पूर्ण करावी. खोटे आश्वासनं कोणाला देऊ नये आणि खोट्या भूलथापांना आम्ही आता फसणार नाही. आम्ही आता मत कोणाला द्यायची पण आमची इच्छा नाही. आम्ही देतो म्हणजे नाही इलाज नाही. शेवटी आमच्या मताला कचऱ्याची टोपली.
बरोबर, म्हणजे फक्त मतदानापुरतं तुम्ही आश्वासनं देऊ नका, तर येणारं सरकार कसं असावं?
तेच आजीनी जे सांगितलं तेच चांगलं असावं सरकार. आमची मतं समजून घ्यायला पाहिजे की यांना प्रॉब्लेम होतो आहे या.
आणि मेन रिडेव्हलपमेंट,
काय काय मागण्या त्यांनी पूर्ण कराव्यात, काय सांगाल तुम्ही? म्हणजे येणारं सरकार असं असावं की आमच्या मागण्या पूर्ण करणार हे.
आमच्या जो एरियामध्ये प्रॉब्लेम चालू आहे सगळ्यांचा, तो सॉल्व करायला पाहिजे.
एक तर संडासचा मोठा प्रॉब्लेम आहे, त्यात पाणी भरतं आमच्या इथे, खाडीजवळ असल्यामुळे पाणी भरतं. ते अजून थोडं खाडीचं गाळ काढायला अजूनही बोट म्हणजे नियमितपणे येत नाही, आली तर एकदा दोनदा येते. तिने सारखं म्हणजे गाळ तो घेऊन जा, बाजूलाच फक्त ते लोकं ठेवतात, तर बाजूला तर परत पावसाचं पाणी भरतं तर परत पाण्यातच येतं. त्यामुळे तो कुठेतरी त्याची व्यवस्था करावी त्या गाळाची. आणि आमचा बिल्डिंगचा प्रॉब्लेम आहे, तो मोठा आहे रिडेव्हलपमेंटचा, तर तो फक्त इलेक्शन आलं की ते लोकं थोडं पुढे येतात, तर त्यांनी तो पुढे इलेक्शन झाल्यावरसुद्धा त्याचा थोडा विचार करावा आणि तो एकदा सॉल्व करावा, कारण फार म्हातारी म्हातारी माणसं आहेत, त्यांना खूप प्रॉब्लेम होतो संडासचा वगैरे.
इथली BMC तुम्हाला पूर्ण सुविधा पुरवतात का?
नाही, BMCची सुविधा आम्हाला पूर्णपणे पोचत नाहीत, अजूनही मच्छरचा वगैरे खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर मला असं वाटतं की आता जे लोकसभेचं मतदान आहे तर तुम्ही आमचे आश्वासनं पूर्ण करा, तरच आम्ही तुम्हाला मतदान देऊ, नाही तर आम्ही तुम्हाला यावेळेला मतदान देणार नाही. बस.
ह्या होत्या shivaji nagar येथल्या डायमंड्स परिसरातील रहिवाशांच्या समस्या. म्हणजे फक्त आश्वासनं देऊ नका, तर तुम्ही ती पूर्ण सुद्धा करा. बघूया सरकार या सामान्य जनतेच्या मनातल्या कौलकडे कशा प्रकारे बघतंय. मी प्रियंका, कॅमेरामॅन अमोलसह गर्जा हिंदुस्तान, आवाज सामान्य जनतेचा. ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा गर्जा हिंदुस्तानला आणि बेल आयकॉन प्रेस करा.